रघु दशवत ये दादाकडून शाळेच्या मुलांना आणि मुलींना वह्या वाटप केलेले होते आणि त्या ठिकाणी वेगवेगळे कपडे वगैरे, शिस पेन्सिल, बॅग वगैरे वेगवेगळे सामान त्यांनी त्यांच्याकडून शाळेच्या मुलांना वाटप केलेले होते दहीहंडी यांचे हस्ते. तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओत कैनाड झारलीपाडा या ठिकाणी दहीहंडी आणि ओम साई मित्र मंडळ आणि रघु दशवत ये दादाकडून शाळेच्या मुलांना आणि मुलींना वह्या वाटप केलेले होते आणि त्या ठिकाणी वेगवेगळे कपडे वगैरे, शिस पेन्सिल, बॅग वगैरे वेगवेगळे सामान त्यांनी त्यांच्याकडून शाळेच्या मुलांना वाटप केलेले होते दहीहंडी यांचे हस्ते. तर मित्रांनो, तुम्हाला मी सुरुवातीपासून आणि शेवटपर्यंत आणि त्या ठिकाणी लहान मुलांची दहीहंडी त्या ठिकाणी ठेवलेली ती टीमसाठी 2000 रुपये बक्षीस पण त्यांनी रघुदादांनी ठेवलेले होते. तर सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत कपडे वगैरे कोणती सामान वगैरे वाटलं आणि मुलांनी दहीहंडी वगैरे कशी फोडली ती तुम्हाला या पूर्ण व्हिडिओत पूर्ण तुम्हाला व्हिडिओ नांगा मिळेल. फक्त तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू नांगायचा आहे. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ जर आवडला ना तर तुमचा मित्र असेल तर त्यांना तुम्ही शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओत मागून ना मला एक कमेंट करून नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
हितचिंतक या सर्वांचं शुभागमन या सन्माननीय व्यासपीठावर झालेलं आहे. हे कौटुंबिक असं व्यासपीठ आहे. रघुबाबू दसवत आणि संपूर्ण परिवार गेली अनेक वर्ष ह्या समाजोपयोगी उपक्रमाचं आयोजन करीत असतात आणि गेली 14 वर्ष, कोरोनाची 2 ते 3 वर्ष सोडली तर सलगपणे हा उपक्रम यशस्वीरित्या सुरू आहे. जोरात आपल्या ताईंचं कौतुक करायचं आहे की ज्यांच्या माध्यमातून, ज्यांच्या सहकार्याने आणि संस्थेचेही आभार, हा अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न. या ठिकाणी पुष्पगुच्छ शाल
व्यक्त करायचे आहे Sanjay Savkare sir. Sorry, Sanjay Patil sir.
थोडं खाली करा सर, थोडं जवळ आहे.
एक मिनिट.
आहात, तसेच ते सुद्धा आपल्या शाळेचे एक विद्यार्थी आहेत. मी नेहमी उदाहरण देते तुम्हा सगळ्यांना प्रार्थनेमध्ये की तुमच्यासारखे हे सुद्धा शर्ट आणि पॅन्ट मध्ये शाळेमध्ये येत होते तेव्हा. बघा मुलांनो, की आता तुमचा चेहरा माझ्याकडे आहे, यांचा चेहरा तुमच्याकडे. फरक एवढाच आहे की या तुमच्या विद्यार्थी दशेतून परत तुम्हाला प्लॅटफॉर्मवर येण्यासाठी खूप मेहनत करावी लागते, कष्ट करावं लागतं आणि आपली मेहनत म्हणजे काय? अभ्यास. आजचा हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे. मी पहिलं तर त्यांचं आभार मानते. मला सगळे तुम्ही ओळखत असतील, कारण जवळजवळ मला 38 वर्ष या संस्थेमध्ये झालेत. अनुताईच्या बरोबर मी काम केलेलं आहे आणि अनुताईने माझी खास निवड केली होती. मी खूप रडत होते की मला कोसवड नको होतं, मला कुठेतरी छानपैकी झेडपीच्या शाळेत जायचं होतं, पण काय माहिती नाही की माझे चांगले कर्म मला इथेच त्यांनी पकडून ठेवलं. नोकरी तर मी कुठेही केली असती, परंतु एका पवित्र ठिकाणी नोकरी केलेली आहे मी आणि त्याचं मला आज खूप अभिमान वाटतोय. या 38 वर्षामध्ये 13 वर्ष माझी मुख्याध्यापकाची आहे आणि 38 वर्षामध्ये बरीचशी मुलं हाताखालून गेले. शिक्षकांचं फारसं जर बघितलं तर प्रॉपर्टी संपत्ती फारशी दिसत नाही. समाजामध्ये इतर वर्ग बघितला तर शिक्षकांचं कुठे दिसत नाही, पण शिक्षकांची प्रॉपर्टी म्हणजे हे विद्यार्थी. ज्यावेळेस आपले विद्यार्थी बाहेर पडतात आणि आपल्याला हाक मारतात आणि आपल्याला एक सन्मान देतात बाहेरच्या मार्केटमध्ये, तीच आपली संपत्ती. आज आपल्याला शाळेच्या मुलांना की जरी आम्ही शिक्षणाचं काम करत असलो, मुलांना शिक्षण देतो, पण आजूबाजूचा वर्ग आहे, आजूबाजूचं सगळी लोक असतात आणि त्याचप्रमाणे रघु दसवत सारखे दानशूर व्यक्ती असतात. बघा, एक छोटंसं उदाहरण आहे तुमच्या समोर, मी त्यांचं उदाहरण देते की त्यांनी शिक्षण घेतलं, शिक्षण घेतल्यानंतर नोकरी केली, चांगल्या संवर्गामध्ये ते राहिले, त्याचा हा परिणाम आहे. म्हणजेच बघा की शिक्षणामुळे आपलं पूर्ण जीवन परिवर्तन होऊ शकतं. तर शिक्षण म्हणजे काय, जादूची काडी आहे आणि ती जादूची काडी कशी आपल्याला फिरवते. आपल्या समाजामध्ये आदिवासी विभागामध्ये बघत असतील की बरेचसे विद्यार्थी आज चांगल्या पोस्टवर काम करतायत. कोणी पोलीसमध्ये असतात, कोणी चांगल्या ऑफिसमध्ये असतात, तलाठी म्हणून असतात. आम्हाला कुठेतरी आमचे विद्यार्थी जेव्हा असे खुर्चीवर बसलेले बघितलं तर आम्हाला खूप समाधान वाटतं की अरे वा, आपला विद्यार्थी. तेव्हा तुम्हाला सुद्धा मी सांगते, नेहमी प्रार्थनेमध्ये वगैरे शिक्षक पण सांगतात, अभ्यास करा रे, अभ्यास करा रे, कारण का आता सरकारने तुम्हाला शिक्षा वगैरे द्यायचं बंद केलेलं आहे, पण आम्ही तोंडाने तुम्हाला सतत ओरडत असतो. या कुटुंबाने चांगलं एक प्रथा पाडलेली आहे. काहीतरी बघा, समाजामध्ये कसं असतं, कोणीतरी पुढे व्हावं लागतं.
मग त्याला त्यावेळेस बाकीचा समाज वेडा ठरवतो की हे काय करतोय असं, परंतु तोच वेडा माणूस पुढे शहाणा म्हणून त्याची प्रचिती होते, त्याची प्रसिद्धी होते, त्याची तारीफ होते आणि त्याचं नाव लौकिक होतं. त्याप्रमाणे दसवत फॅमिलीने, दसवत कुटुंबाने चांगला एक पायंडा पाडलेला आहे. काही का असेना, एक विद्यार्थ्यांसाठी त्यांनी लागणी ठेवलेली आहे आणि त्यांच्यासाठी मी शाळेतर्फे, संस्थेतर्फे खूप खूप धन्यवाद देईन. आणि मागची मी आठवण करेन की त्यांनी मागे सुद्धा शाळेला वह्या दिल्या होत्या आणि त्याची नोंद माझ्या रजिस्टरमध्ये आहे. म्हणजे रघु दसवत हे शाळेचे माजी विद्यार्थी आणि त्यांनी आपलं ऋण कुठे ना कुठे, कोणत्या ना कोणत्या पद्धतीने त्यांनी फेडलेलं आहे. मी जास्त काही बोलत नाही, पण या रघु दसवत यांना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देईन. आणि आजचा दिवस सुद्धा खूप सुंदर आहे आणि या गोकुळाष्टमी आहे, कृष्ण अवतरलेला आहे धर्तीवर आणि या कृष्णाचे तुम्हाला लाख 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 आशीर्वाद असू द्या आणि तुमचं नाव कुठेतरी छानपैकी या पृथ्वीवर म्हणा, पृथ्वीवर म्हणण्यापेक्षा या समाजामध्ये तुमचं नाव लौकिक होऊ द्या, अशी मी आजच्या प्रभूचरणी कृष्णाला प्रार्थना करते आणि संस्थेतर्फे, नूतन बाल शिक्षण संघ विकासवाडी शाळेतर्फे खूप खूप आभार मानते. Thank you, धन्यवाद.
आणि सर्व समाज बांधवांना मार्गदर्शन केलं. खरोखर नावाचा जयघोष करून तो एक मंत्र म्हणून आपल्या या पुढील कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. तरी मी पुढील सूत्र विजयदा दसवत यांच्याकडे देत आहे. सगळ्यांनी हात जोडायचे आहेत प्रार्थनेसाठी. हा.
दोन अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज आपुले, देशद्रोही तितके कुत्ते मारो निघा. मुलूक बडवावा की बुडवावा धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
बघितली की दहीहंडी?
भारत माता की वंदे वंदे भारत माता की.
जय. सगळ्यांनी वरती. मातरम, मातरम, जय.
शिक्षक आहोत, तसे हे सगळे शिक्षक आहेत आणि श्रीमान रघु दशवत यांना तर खूप खूप आभार, कारण की ते गेल्या आम्ही तेव्हा नवीनच शाळेत लागलेलो आणि ते माजी विद्यार्थी आणि ते पण आमच्या संजय गुरुजी, त्यांना सगळे सावकार गुरुजी सांगतात, ओळखतात. तर त्यांच्यामार्फत ते आमच्या शाळेत आले आणि त्यांनी चॉकलेट दिलेले, वह्या दिलेल्या आणि जी त्यांनी चांगली भावना ठेवली शाळेबद्दल, तसंच इथल्या समाजाबद्दल आणि खास करून निरागस मुलांबद्दल आणि त्यांचे जे सहकारी आहेत सगळे शिक्षक, त्यांचे पण मी आमच्या शाळेतर्फे, संस्थेतर्फे आणि सगळ्या शिक्षकांतर्फे, मुलांतर्फे विशेष आभार मानते. आणि त्यांना असं जसं आजच्या दिवशी त्यांनी जे हास्य दिलंय ते हास्य त्यांना परत मिळो असं मी श्रीकृष्णाचरणी प्रार्थना करते, कारण की हे कुठेतरी जमा होतं आणि हे चांगलं कार्य हे आपल्याला दवाखान्यापासून, कोर्टापासून, सगळ्यांपासून लांब ठेवतं आणि आपल्या आरोग्याला, आपल्या परिवाराला कुठे ना कुठे ते मिळत असतं आणि ते नक्की मिळेल अशी मी तरी ग्वाही देते आजच्या दिवशी. Thank you. आणि आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका ह्या पण विशेष आल्या आणि त्यांना एवढा आनंद आहे इथल्या प्रत्येक गोष्टीमध्ये, बारीक बारीक गोष्टीमध्ये ते आनंद शोधतात आणि ह्यासाठी त्यांनी इथे आल्या, त्यांचे सुद्धा आभार. आणि सर्व विद्यार्थ्यांचे, सगळ्यांचे, तुमच्यापैकी कोणाचे आभार मानायचे राहिले असतील तर त्यांचेही आभार. Thank you, धन्यवाद.
त्या बाजूला भाऊजी, त्या बाजूला राहा. हे बारका कोण एकदम बारका?
बारका घे, बारका बारकी घे थापी आता.
कोण तो भरतो तो दाखवा. एक एक बारका घे.
चढा नको वर.
दोन्ही पाय टाक असे. असा बस, चला असा बस. टाक पाय, टाक पाय, मानी घालू नको. हे काय तुम्ही ताट राहा.
टाईट राहा, खालतो काय?
पण उभा राहा आणि लावू दे त्याला. उभा राहा, उभा राहा.
एक उभा रे, त्याला पकड तू बाबू, त्याला पकड, त्याला पकड.
हात धर, उभा राहा. हे पकड त्याला. उभा राहा, उभा राहा. हा बस, राहू दे असं. चल करेल उभा. हे आणि ताट उभा राहा. या काय तो नाही उचलत. हा, बस. एवढं लावू आणि फोडू काय? असं लावून फोडू. नाही ते नाही उभे राहणार.
एक दोनदा आम्ही करू, मग तुम्ही चढा.
तुम्हाला चढाय काय? आता असं चढायचं काय?
तर आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ तर नांगला हवास. तर रघु दशवत दादा, तुम्ही मला त्या ठिकाणी तुमचे कार्यक्रमाला बोलवलं आणि माझ्याकडून आणि माझ्या यूट्यूब चॅनलकडून तुमचे खूप खूप आभारी आहे. तुम्ही मला कार्यक्रमाला बोलवलं बद्दल धन्यवाद.